आम्ही आश्वासन देऊन देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकलो नाही तर जनता आम्हाला घरी पाठवेल अशा प्रकार, त्यामुळे भाजपला आता कर्जमाफी ही द्यावीच लागणार आहे अशा प्रकारचं वक्तव्य SUDHIR MUNGATTIVAR यांनी केलंय. SUDHIR MUNGATTIVAR नेमकं काय म्हणाले तेच पाहूया.
की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ 31 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे 4 महिन्यात, हे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. पण सुधीर भाऊ, यामध्ये कुठलाही तपशील नाही. कधी अल्पभूधारक म्हटलं जातं, तर कधी थकीत असलेला अडचणीत असलेल्या शेतकऱ्या म्हटलं जातंय, कधी म्हटलं जातंय आम्ही एक समिती गठीत करू, तिचा अभ्यास आणू, अहवाल घेऊ, मग ठरू. तुमच्याकडनं अपेक्षा आहे, कारण राज्याची तिजोरी तुम्ही सांभाळताय. खरंच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते का, आणि मिळत असेल तर कशा पद्धतीची ती मिळू शकते? तुमच्याकडनं प्रामाणिक उत्तराची अपेक्षा आहे सुधीर भाऊ.
नाही, मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे घोषित केलं आहे की 31 ऑक्टोबरपर्यंत आम्ही कर्जमुक्ती देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय केला आहे. संपकरी शेतकरी बांधवांना मुख्यमंत्री महोदयांनी विनंती केली, आम्हीही विनंती केली की आम्ही अतिशय हृदयापासून या दृष्टीने पाहतोय, संवेदनशीलतेने पाहतोय. आणि हे खरं आहे की समजा उद्या आम्ही जर शेतकरी बांधवांच्या या सर्व विषयांच्या संदर्भामध्ये अपयशी ठरलो तर 5 वर्षांनी निवडणुकीमध्ये पुन्हा जे आज सत्ताधारी आहे त्यांना सत्तेतून हटवणं हे शेवटी शेतकरी बांधवांच्याच हाती आहे. शेतकरी बांधव अशा वेळी आम्हाला सत्तेतून बाहेर काढू शकेल, पण संधी न देता आता 2.5 वर्षात जी कामं झाली त्यापेक्षाही जास्त काम करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, पण त्याला संधी द्यावी लागेल. संधी न देता 2.5 वर्षात इतक्या वर्षापासूनचे प्रश्न हे ताबडतोब सुटावेत अशी जर कोणी अपेक्षा केली तर मग त्याच्यामध्ये प्रश्न उपस्थित होतात. जेव्हा उत्तर प्रदेशमध्ये कर्जमुक्ती झाली तेव्हा मला आठवतं की अनेकांनी सांगितलं की उत्तर प्रदेश सारखी कर्जमुक्ती द्या. आता उत्तर प्रदेश सारखी कर्जमुक्तीच्याही पुढे जाऊन MAHARASHTRA कर्जमुक्ती करण्याच्या विचारात आहे. मग अशा प्रसंगामध्ये सहकार्याशिवाय, संवादाशिवाय आपण पुढे जाऊ शकणार नाही असं मला वाटतं. आणि आपल्या माध्यमातून मी MAHARASHTRAच्या तमाम शेतकरी बांधवांना किंवा या आंदोलनामध्ये असणाऱ्या नेतृत्व करणाऱ्या शेतकरी नेत्यांनाही माझी विनंती असणार आहे की यामध्ये आपण सर्वांनी अतिशय संवेदनशीलपणे हा विषय हाताळण्याचं सरकारने ठरवलं आहे. सरकारच्या भूमिकेमध्ये अतिशय सकारात्मकता आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पहाटे 4:30 पर्यंत हा विषय घेतला. मला वाटतं की यामध्ये निश्चितपणे कर्जमुक्ती होईल म्हणजे होईलच.
म्हणूनच मागणी करावीशी वाटते की विशेष अधिवेशन का बोलावत नाही? सरकार जर का फ्लोअर मॅनेजमेंट करू शकतं, विरोधकांना चर्चेत उघडं पाडू शकतं, तेच सत्ताधारी आहेत जे 15 वर्ष सत्तेवर होते, ज्यांना जनतेनं घरी पाठवलं ते आज विरोधक आहेत.
मला वाटतं
त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांचा डाव त्यांच्यावरच सरकार उलटवू शकते.
नाही, त्यांच्या आता जुलैचं 1 महिन्याचं अधिवेशन आहे ना, आपण जुलैमध्ये चर्चा करू शकतो आणि यासोबत आवश्यकता असेल आपण अधिवेशन जरी बोलवायचं की नाही बोलवायचं, चर्चा करायचं असेल तर त्यांनी मुद्दे द्यावेत की त्यांच्या डोक्यामध्ये काय कल्पना आहे, त्यांच्यामध्ये कर्जमुक्तीच्या संदर्भात काय कल्पना आहे, शेती या विषयाच्या संदर्भात त्यांनी काय योजना केल्या पाहिजे सरकारने असं वाटतं. नुसतं राजकीय भाषण करण्यामध्ये तात्पर्य नाही, कर्जमुक्ती करायची आणि या कर्जमुक्तीतून या चक्रातून बाहेर काढण्याचा एक प्लॅन आम्ही तयार करतोय की ज्या प्लॅनच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या ज्या इतक्या वर्षापासूनच्या अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण करत आपल्याला पुढे जाता येईल.